जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं धाराशिव झालं त्याच्यानंतर सोलापूर जत सांगली या भागातल्या शेतकऱ्यांचे फोन येत होते पाऊस कधी येणार तर त्यांना मी म्हणतो की तुम्ही काय करा फक्त पासून ते एकवीस तारखेच्या दरम्यान आपल्या भागामध्ये लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज दिला होता आणि काल तांबडा आबा झालं बघा तुम्ही पाहू शकता हे पूर आला आमच्या कसुरा नदीला लेंडी नदीला पूर आलाय दुधना नदीला देखील पूर आलाय म्हणजे यापुढे आणखीन एक लक्षात घ्या कोणतं एखाद्या तुम्हाला सांगतो एखादं उपग्रह पाऊस दाखवत नाही पण निसर्ग तुम्हाला पाऊस सांगतो तुम्ही बघा काल काय झालं होतं तांबडा आभाळ झालं होतं दिवस माळवताना सोळा तारखेला तांबडा आभाळ झालं आणि मी लगेच हिडवट दाखवला की तांबडा आभाळ झाल्याच्यानंतर त्यानंतर कम्प्लीट तासाला पाऊस येतो हो म्हणून हे तुम्हाला दाखवलं आणि आणखीन एक सांगू इच्छितो आणखी बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा नगर जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून आणखीन सोळा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे म्हणून हा आंदा लक्ष द्यायचा त्याच्यानंतर म्हणजे या जिल्ह्यामध्ये सगळं शेतकऱ्याचं सोयाबीन सुकत होतं त्यांच्यासाठी खास करून आनंदाची काल दोन तीन हिडो टाकले आणि परत आज देतोय की राज्यामध्ये बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली या भागामध्ये चांगला पाऊस परा असणार आहे आणि सर्व शेतकऱ्यांचं पीक चांगलंच येणार आहे कोणाचं पीक जाणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला पण पाऊस शकता की ज्या ज्या ठिकाणी काल सोळा तारखेला तांबडा आबा झाला ना त्या ठिकाणी बहात्तर तासामध्ये पाऊस येणार हे तुम्हाला एक कालच्या उदारवरून तुम्हाला सिद्ध करून दाखल आहे आणि ज्या ज्या भागामध्ये पाऊस झालेला नाही समजा आता म्हणजे काल रात्रीचा त्या भागामध्ये आज सतरा अठरा एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणारच आहे त्यांना देखील जीवदान ठरणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं म्हणून म्हणतो भविष्यामध्ये झाडं लावा लागतील झाडं लावण प्रतीचं तापमान कमी करा जोपर्यंत तुम्ही झाडं लावणार नाही तोपर्यंत निसर्ग असा लहरी राहणार आहे म्हणून झाडं लावण प्रथिचं तापमान कमी करा आणि आता ज्या भागात पाऊस पडलेला आहे त्यामध्ये लातूर जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा नगर जिल्हा धाराशिव सोलापूर नांदेड हिंगोली या भागात या चार दिवसात पाऊस पडून जाईल आणि राज्यातल्या सर्व सांगू इच्छितो काय झालं बीड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं धाराशिव झालं त्याच्यानंतर सोलापूर जत सांगली या भागातल्या शेतकऱ्याचे फोन येत होते पाऊस कधी येणार तर त्यांना मी म्हटलं की तुम्ही काय करा फक्त सोळापासून ते एकवीस तारखेच्या दरम्यान आपल्या भागामध्ये लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हे हे अंदाज दिला होता आणि काल तांबडा आबा झालं बघा तुम्ही पाहू शकता हे पूर आला आमच्या कसुरा नदीला लेंडी नदीला पूर आलाय दुधना नदीला देखील पूर आलाय म्हणजे या आणखीन एक लक्षात घ्या कोणतं दिवस तुम्हाला सांगतो एखादं उपग्रह पाऊस दाखवत नाही पण निसर्ग तुम्हाला पाऊस समजतो तुम्ही बघा काल काय झालं होतं तांबडा आभाळ झालं होतं दिवस माळवताना सोळा तारखेला तांबडा आबा झालं आणि मी लगेच हिडून दाखविला की तांबडा आबा झाल्याच्यानंतर कम्प्लेट बहात्तर तासाला पाऊस होतो म्हणून हे तुम्हाला दाखवलं आणि आणखीन एक सांगू इच्छितो आणखीन बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा नगर जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून आणखी सोळा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे म्हणून हा लक्ष द्यायचा त्याच्यानंतर म्हणजे या जिल्ह्यामध्ये सगळं शेतकऱ्याचं सोयाबीन सुकत होतं त्यांच्यासाठी खास करून आनंदाची काल दोन तीन हिडो टाकले आणि परत आज देतोय की राज्यामध्ये बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली या भागामध्ये चांगला पाऊस बसला असणार आहे आणि सर्व शेतकऱ्याचं पीक चांगलंच येणार आहे कोणाचं पीक जाणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष देतो अचानक वातावरणात बदल झाला लगे तर लगेच एक मेसेज द्यायला पण पाऊस शकता की ज्या ज्या ठिकाणी काल सोळा तारखेला तांबडा आबा झाला ना त्या ठिकाणी बहात्तर तासामध्ये पाऊस येणार हे तुम्हाला एक कालच्या उदारावर तुम्हाला सिद्ध करून दाखल आहे आणि ज्या ज्या भागामध्ये पाऊस झालेला नाही समजा आता म्हणजे काल रा, रात्रीचा त्या भागामध्ये आज सतरा अठरा एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणारच आहे त्यांना देखील जीवदान ठरणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं म्हणून म्हणतो मुन भविष्यामध्ये झाडं लावावं लागेल झाडं लावणं प्रतीचं तापमान कमी करा जोपर्यंत तुम्ही झाडं लावणार नाही तोपर्यंत असा लहरी राहणार आहे म्हणून झाडं लावण पृथ्वीचं तापमान कमी करा आणि आता ज्या भागात पाऊस पडलेला आहे त्यामध्ये लातूर जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा नगर जिल्हा धाराशिव सोलापूर नांदेड हिंगोली या भागात या चार दिवसात पाऊस पडून आणि राज्यातल्या सर्व सांगू इच्छितो काय झालं बीड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं धाराशिव झालं त्याच्यानंतर सोलापूर जत सांगली या भागातल्या शेतकऱ्याचे फोन येत होते पाऊस कधी येणार तर त्यांना मी म्हटलं की तुम्ही काय करा फक्त सोळा पासून ते एकवीस तारखेच्या दरम्यान आपल्या भागामध्ये लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज दिला होता आणि काल तांबडा आबा झालं बघा तुम्ही पाहू शकता हे पूर आला आमच्या कसुरा नदीला लेंडी नदीला पूर आलाय दुधना नदीला देखील पूर आलाय म्हणजे या आणखीन एक लक्षात घ्या कोणतं एखाद्या तुम्हाला सांगतो एखादं उपग्रह पाऊस दाखवत नाही पण निसर्ग तुम्हाला पाऊस समजतो तुम्ही बघा काल काय झालं होतं तांबडा आभाळ झालं होतं दिवस माळवताना सोळा तारखेला तांबडा आभाळ झालं आणि मी लगेच हिडवून दाखविला की तांबडा अहवाल झाल्याच्यानंतर ता, कम्प्लेट बहात्तर तासाला पाऊस होतो म्हणून हे तुम्हाला दाखवलं आणि आन, आणखीन एक सांगू इच्छितो था। आणखी बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा नगर जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून आणखी सोळा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर म्हणजे या जिल्ह्यामध्ये सगळ्या शेतकऱ्याचं सोयाबीन सुकत होतं त्यांच्यासाठी खास करून आनंदाची काल दोन तीन हिडो टाकले आणि परत आज देतोय की राज्यामध्ये बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली या भागामध्ये चांगला पाऊस पसर असणार आहे आणि सर्व शेतकऱ्याचं पीक चांगलंच येणार आहे कोणाचं पीक जाणार नाही म्हणून हा अंदरज लक्ष अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज द्यायला पण पाऊस शकता की ज्या ज्या ठिकाणी काल सोळा तारखेला तांबडा आबा झाला ना त्या ठिकाणी बहात्तर तासामध्ये पाऊस येणार हे तुम्हाला एक कालच्या उदाहरण तुम्हाला सिद्ध करून आहे आणि ज्या भागामध्ये पाऊस झालेला नाही समजा आता म्हणजे काल रात्रीचा त्या भागामध्ये आज सतरा अठरा एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणारच आहे त्यांना देखील जीवदान ठरणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं म्हणून म्हणतो भविष्यामध्ये झाडं लावा लागतील झाडं लावान प्रतीचं तापमान कमी करा जोपर्यंत तुम्ही झाडं लावणार नाही तोपर्यंत निसर्गाचा लहरी राहणार आहे म्हणून झाडं लावान प्रतीचं तापमान कमी करा आणि आता ज्या भागात पाऊस पडलेला आहे त्यामध्ये लातूर जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा नगर जिल्हा धाराशिव सोलापूर नांदेड हिंगोली या भागात या चार दिवसात पाऊस पडून राज्यातल्या सर्व सांगू इच्छितो काय झालं बीड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं धाराशिव झालं त्याच्यानंतर सोलापूर जत सांगली या भागातल्या शेतकऱ्याचे फोन येत होते पाऊस कधी येणार तर त्यांना मी की तुम्ही काय करा फक्त सोळा पासून ते एकवीस तारखेच्या दरम्यान आपल्या भागामध्ये लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज दिला होता आणि काल तांबडा आबा झालं बघा तुम्ही पाहू शकता हे पूर आला आमच्या कसुरा दिला लेंडी नदीला पूर आलाय दुधना नदीला देखील पूर आलाय म्हणजे यापुरा आणखीन एक लक्षात घ्या कोणतं एखाद्या तुम्हाला सांगतो एखादं उपग्रह पाऊस दाखवत नाही पण निसर्ग तुम्हाला पाऊस समजतो तुम्ही बघा काल काय झालं होतं तांबडा आभाळ झालं होतं दिवस माळवताना सोळा तारखेला तांबडा आभाळ झालं आणि मी लगेच हिडव दाखविला की तांबडा आभाळ झाल्याच्यानंतर नंतर कम्प्लीट तासाला पाऊस होतो म्हणून हे तुम्हाला दाखवलं आणि आणखीन एक सांगू इच्छितो आणखीन बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा नगर जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून आणखीन सोळा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत ता पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर म्हणजे या जिल्ह्यामध्ये सगळं शेतकऱ्याचं सोयाबीन सुकत होतं त्यांच्यासाठी खास करून आनंदाची काल दोन तीन हिडो टाकले आणि परत आज देतोय की राज्यामध्ये बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली या भागामध्ये चांगला पाऊस बसला असणार आहे आणि सर्व शेतकऱ्याचं पीक चांगलंच येणार आहे कोणाचं पीक जाणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष देतो अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला पण पाऊस शकता की ज्या ज्या ठिकाणी काल सोळा तारखेला तांबडा आबा झाला ना त्या ठिकाणी बहात्तर तासामध्ये पाऊस येणार हे तुम्हाला एक कालच्या उजारावरून तुम्हाला सिद्ध करून दाखवलंय आहे आणि ज्या ज्या भागामध्ये पाऊस झालेला नाही समजा आता म्हणजे काल रा, रात्रीचा त्या भागामध्ये आज सतरा अठरा एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणारच आहे त्यांना देखील जीवदान ठरणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं म्हणून म्हणतो भविष्यामध्ये झाडं लावा लागेल झाडं लावान पृथ्वीचं तापमान कमी करा जोपर्यंत तुम्ही झाडं लावणार नाही तोपर्यंत निसर्गाचा लहरी राहणार आहे म्हणून झाडं लावान पृथ्वीचं तापमान कमी करा आणि आता ज्या भागात पाऊस पडलेला आहे त्यामध्ये लातूर जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा नगर जिल्हा धाराशिव सोलापूर नांदेड हिंगोली या भागात या चार दिवसात पाऊस पडून राज्यातल्या सर्व सांगू इच्छितो काय झालं बीड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं धाराशिव झालं त्याच्यानंतर सोलापूर जत सांगली या भागातल्या शेतकऱ्यांचे फोन येत होते पाऊस कधी येणार तर त्यांना मी बघलो की तुम्ही काय करा फक्त सोळा पासून ते एकवीस तारखेच्या दरम्यान आपल्या भागामध्ये आप लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज दिला होता आणि काल तांबडा आभाळ झालं बघा तुम्ही पाहू शकता हे पूर आलाय आमच्या कसुरा नदीला लेंडी नदीला पूर आलाय दुधना नदीला देखील पूर आलाय म्हणजे यापुरा आणखीन एक लक्षात घ्या कोणतं एखाद्या तुम्हाला सांगतो एखादं उपग्रह पाऊस दाखवत नाही पण निसर्ग तुम्हाला पाऊस सांगतो तुम्ही बघा काल काय झालं होतं तांबडा आवाज झालं होतं दिवस माळवताना सोळा तारखेला तांबडा अबाज झाला आणि मी लगेच हिडव दाखविला की तांबडा झालं झाल्याच्यानंतर कम्प्लीट बहात्तर तासाला पाऊस येतो हो म्हणून हे तुम्हाला दाखवलं आणि आणखीन एक सांगू इच्छितो आणखीन बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा नगर जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून आणखीन सोळा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे म्हणून हा निर्लक्ष घ्यायचा त्याच्यानंतर म्हणजे या जिल्ह्यामध्ये सगळं शेतकऱ्याचं सोयाबीन सुकत होतं त्यांच्यासाठी खास करून आनंदाची काल दोन तीन हिडो टाकले आणि परत आज देतोय की राज्यामध्ये बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली या भागामध्ये चांगला पाऊस पसर असणार आहे आणि सर्व शेतकऱ्याचं पीक चांगलंच येणार आहे कोणाचं पीक जाणार नाही म्हणून हा आनंद अचानक द्यायचा अचानक वातावरणाबद्दल झाला तर लगेच एक मेसेज दिला पण पाहू शकता की ज्या ज्या ठिकाणी काल सोळा तारखेला तांबडा आबा झाला ना जा, जा रा, रा, त्या ठिकाणी बहात्तर तासामध्ये पाऊस येणार हे तुम्हाला एक कालच्या उदाहरण तुम्हाला सिद्ध करून दाखल आणि ज्या भागामध्ये पाऊस झालेला नाही समजा आता म्हणजे काल रात्रीचा त्या भागामध्ये आज सतरा अठरा एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणारच ते त्यांना देखील जीवदान ठरणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं म्हणून म्हणतो भविष्यामध्ये झाडं लावा लागतील झाडं लावान पृथ्वीचं तापमान कमी करा जोपर्यंत तुम्ही झाडं लावणार नाही तोपर्यंत निसर्गाचा लहरी राहणार आहे म्हणून झाडं लावान पृथ्वीचं तापमान कमी करा आणि आता ज्या भागात पाऊस पडलेला आहे त्यामध्ये लातूर जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा नगर जिल्हा धाराशिव सोलापूर नांदेड हिंगोली या भागात या चार दिवसात पाऊस पडून राज्यातल्या सर्व सांगू इच्छितो काय झालं बीड जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं धाराशिव झालं त्याच्यानंतर सोलापूर जत सांगली या भागातल्या शेतकऱ्याचे फोन येत होते पाऊस कधी येणार तर त्यांना मी म्हटलं की तुम्ही काय करा फक्त सोळा पासून ते एकवीस तारखेच्या दरम्यान आपल्या भागामध्ये लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज दिला होता आणि काल तांबडा आबा झालं बघा तुम्ही पाहू शकता हे पूर आला आमच्या कसुरा नदीला लेंडी नदीला पूर आलाय दुधना नदीला देखील पूर आलाय म्हणजे यापुढे आणखीन एक लक्षात घ्या कोणतं एखाद्या तुम्हाला सांगतो एखादा उपग्रह पाऊस दाखवत नाही पण निसर्ग तुम्हाला पाऊस समजतो तुम्ही बघा काल काय झालं होतं तांबडा आवाज झालं होतं दिवस माळवताना सोळा तारखेला तांबडा आवाज झालं आणि मी लगेच हिडवट दाखवला की तांबडा आवाज झाल्याच्यानंतर नंतर कम्प्लीट तासाला पाऊस येतो हो म्हणून हे तुम्हाला दाखवलं आणि आणखीन एक सांगू इच्छितो आणखीन बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा नगर जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर या भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून आणखी सोळा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे म्हणून हा आंदोलय त्याच्यानंतर म्हणजे या जिल्ह्यामध्ये सगळं शेतकऱ्याचं सोयाबीन सुकत होतं त्यांच्यासाठी खास करून आनंदाची काल दोन तीन हिडो टाकले आणि परत आज देतोय की राज्यामध्ये बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली या भागामध्ये चांगला पाऊस पसरत असणार आहे आणि सर्व शेतकऱ्याचं पीक चांगलंच येणार आहे कोणाचं पीक जाणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला पण पाऊस शकता की ज्या ज्या ठिकाणी काल सोळा तारखेला तांबडा आबा झाला ना त्या ठिकाणी बहात्तर तासामध्ये पाऊस येणार हे तुम्हाला एक कालच्या उदाहरण तुम्हाला सिद्ध करून दाखल आहे आणि ज्या ज्या भागामध्ये पाऊस झालेला नाही समजा आता म्हणजे काल रात्रीचा त्या भागामध्ये आज सतरा अठरा एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान परत एकदा पाऊस